आधी बसायचं असतं, मग उचलायचं असतं. What? बस बस, त्याच्यावरती बस. एवढा राग रे बापरे, एवढा राग शरीराला हानिकारक असतं. काय, चला, आपण बाबाला बघायला गेलो ना, टेक घ्यायला विसरलो. What हे ना, पटापट. एक तास झाला तू मावरा काढते. असं काय, एवढा टाइमपास केला तर कसं व्हायचं? माझा कस्टमर गिरा का पलटी. जरा मशीन चालव, सुसाट हात चालव. बघला लगे व्हिडिओ चालू आहे, स्पीड पण कसा वाढवला. अजून वाढवला का? आता डायरेक्ट हनुमानगिरी टाकेल ती. 50 रुपये दे, 50 रुपये दे. बघ, अशी गद्दारी नको करू माझ्याशी. 50 रुपये दे. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर बघूया आता काय ना का बघू. चला, आम्ही चालले आमच्या बाबांना बघायला आयुष हॉस्पिटलमध्ये. तर आज मी खूप शुद्ध बोलणार आहे आणि जर माझी अशी शुद्ध ऐकली ना कोणी तर फुकट हसतील माझ्यावर, खूप लोक हसणार माझ्यावर. बरं, <laughs> हीच हसते माझ्यावर, एवढी हसते. हा, बघ एकदा रडून बघ ना कसं वाटतंय.
आता नाही.
लर लर.
आता नाही येत रडायला.
नाही येत? मग काय, सुरुवात करू का मी?
नको.
<laughs> तर चला, आता आम्ही चाललेलो आहे मस्त बाबाला बघायला. आमची आई आजारी होती 4 दिवस, 4-5 दिवस चांगली अंजावली ती. तर चला, आता आईसला नेता बाबाला बघायला. मी तर रोजच जाता बाबाला बघायला आणि आज तुम्हाला पण दाखवता. ICU मधून कालच बाहेर काढलेलं आहे आणि तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही उभे होतो बाहेर बिचारे चहा पीत बाबाचा. ही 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 चहा पित होती. तर चला, आता जाऊया. काय घेते ग? पाच फला काला? अरे, ही पाच फला ना पॅकिंग करून ठेवता नाही, हे चुना लावताना ही फला बरोबर नसताना, ही फला बरोबर नसताना नंतर खायला नाही भेटणार मला.
लाल लाल लागतात.
मी काय बोलता, तू दुसरी फला घे, एक एक सिंगल सिंगल फल घे. मी तब तक उधर से रवा केक लेके आता है. तर सशाला भेटून येतो. ए लिमका लिंगा दे, पाव किलो देऊन टाक रवा केक. काय घाबरलीस? अगं, घाबरू नको सोनू. चला, आधी बसायचं असतं, मग उचलायचं असतं. What? बस बस, त्याच्यावरती बस. एवढा राग रे बापरे, एवढा राग शरीराला हानिकारक असतं. डोकं आहे तुला? डोकं आहे तुला?
नाही.
तुम्हाला दिलं.
चला काय, चला आपण बाबाला बघायला गेलो ना, टेक घ्यायला विसरलो. What very dangerous scene doing you.
Vlogger तुम्ही का मी?
मी तर सस्ता ब्लॉगर आहे ना, जिथं जाऊ तिथं टेक घ्यायला विसरताव. ते तर माझा मोठा प्रॉब्लेम आहे तो. तर चला आता निघतो, संध्याकाळी परत जायला लागेल मला बाबाला बघायला, तेव्हा टेक घेणार, असं काय नाही. सर, बोंबील आहेत का? नाही आहेत का? तुला मावरा कापायला शिकायचं आहे खरीच का? बंद करीत घेतलाय का दुकान? मी बंद करत घेतलाय हो देता.
तू येतात.
<laughs> तरी मला वाटला बरं बंदच असेल दुकान. बोंबील चांगले द्या का, लोक बघतात.
लोक बघू दे, माल चांगलाच असतो.
नाही, माल असू दे चांगला, बारीक नको माल. दे ना पटापट, किती स्लो काम करतो तू. काय आहे यार, एनर्जी ड्रिंक पाजायला लागेल तुला. हे ना पटापट, एक तास झाला तू मावरा काढते, असं काय आहे? एवढा टाइमपास केला तर कसं व्हायचं माझा कस्टमर गिरा का पलतील. जरा मशीन चालो, सुसाट हात चालो. मला तुझ्याजवळ मावरा कापायला शिकायला यायला लागेल.
चालेल. कधी येशील बोल.
आता येतात.
गिऱ्हाईकांना नको या.
सुरा बिरा घ्यायला लागेल तो मला पण तसा. बाबा त्यांनी तर चांगला पोचला खाले. पटापट घे जरा, मस्त मच्छी कापता का तू? जाम भारी मच्छी कापतो, लय सुसाट मच्छी कापतो बाबा. बघला लगे व्हिडिओ चालू आहे, स्पीड पण कसा वाढवला. अजून वाढवला का? आता डायरेक्ट हनुमानगिरी टाकेल ती.
हा मग?
मी व्हिडिओ बघतो बॉम्बे बिम्बे आमच्या सुरमई बिरमई दिसतोच आम्हाला. हो ना.
बोंबील ताजत का आज?
मग अरे यान मयूरने उडी मारली ना कारली.
हा, हे काही जी मला खूप लुटवते, ही जास्ती पैसे घेते माझ्याकडून. असं नाही करायचं आहे बा. हे सगळं आता राहिलेला बोंबील दिला ना मला, चांगला चांगला भाव, ताजा भाव घेतला न शिला बोंबील दिला. असं कुठं असतंय? असं नसतंय ना ताई.
नसतंय नसतंय, वाईट वाईट टाकली जा गाडीत.
आज तू जाम भारी दिसते.
दादा तुला बोलत आहे.
ही बघ, वदा वाईट नाही येऊ दादा.
50 रुपये दे, 50 रुपये दे.
तो भाव देतो.
बघ, अशी गद्दारी नको करू माझ्याशी. 50 रुपये दे.
तू नको माझी गद्दारी करू ना.
50 रुपये दे. तू जाम चांगली आहे का? जाम चांगली आहे तू. <laughs> नाही, तशी बी चांगलीच आहेस तू. निघता सीधा धाब्यावर. तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. लव यू. तू पण कर.
चांगली घे जरा, येण्या बिण्या बघून मस्त चांगली उपास कर. पोथी पण असेल मावशी, पोथी आहे मावशी? पोथी पण आहे. मग 17 ठिकाणी फिरण्यापेक्षा मी बोललो चल एक मावशी आहे तिथं सगळा सामान भेटेल. तुम्हाला बी पाहिजे असेल तर मस्त काय या श्री कॉम्प्लेक्सला मावशी जवळ या न सगळा सामान घेऊन जा. रुमाला पण आहेत, पोरीना रुमाला द्यायची असतील तर. ए ते कंडावानी घेतली का? कंडापाणी आहे का त्यांनी? ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी सामान घेतला. उपास होता, आता उपासाचा काय लाभ होतो मला ते आता बघायला लागेल. चांगला लाभ झाला पाहिजे. तुम्ही बी जा ना, चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही जाता जरा घरी आराम करता, मुखात झोपता. जेवण करून आम्ही आलेलो इकडे व्हिडिओज बनवायला. आणि मी आजकाल एवढा सस्ता ब्लॉगर होत चाललो आहे की टेक घ्यायला विसरलो आणि माझा चष्मा पण त्या तिकडे विसरलोय. म्हणजे दुसरा चष्मा आणले, चष्मा विसरलो. काय माहिती भेंडी काय सीन आहे मला याद मी तो बघ कसा झोपले. मी डोक्यावर पडलो होतो वाटतं. आता बारीकपणी तर नाही पडलो, पण आता पडलो असं म्हणतर वाटतं. याला बोलतात जन्नत. बघा कसा झोपले. तर चला, हा ना, तर चला आता बनवता व्हिडिओ.
आहो, काय चाललंय तुमचं?
आम्ही ना कंटेंट बघतो.
हागायला बसलेत का?
हो, पाणी आणते का?
ते तिकडे आहे ना वीर. आता आपल्या हे बघा इकडं जाम आहे.
मग काय ढुंगान धवाला तवऱ्या लांब नाकटा जाव. <laughs> Very dangerous you are. What happen? What?
मी पाणी आणून देतो तुम्हाला.
नको. What are you doing? इज्जत घालवते का माझी?
तिथं विहीर पण आहे पाहिजे तर.
Don't do that here.
उडी कोण मारेल तुम्ही?
Don't do that.
हो, तुमच्यासाठी काय पण.
मला असं जायला लागेल तिकडे. Don't do.
पडेल खाली थोडं थोडं.
कट कर. Don't do.
Madam
पण मॅडमला निकी ओळखणार नाही आता. पण तुमची शाळा सुटली, तुम्ही इकडे कुठे चालले?
आम्ही इकडे आलो असं फिरायला.
फिरायला आलते. अरे आता बी झोपले, जाताना बी झोपलेला. खरंच झोपले.
ना मग पायावरती होता ना.
आता खाली आहेत आणि हा आता लो त्यांनी एक गोलांडी मारले, एक गोलांडी मारले.
चप्पल काढलेले.
तर चला आता मस्तपैकी व्हिडिओ बनवलेले आहेत. आता चालल्यावर राहिलेला चष्मा घेवाला. लाईक करा, फॉलो करा. निघलो, चला मंडळी. तर चला आता जाऊन आलेलो आहे आम्ही आता फोटोशूट करून. काय कामाचं नाही एवढा फोटोशूट करायला मेहनत करतो मी, नाही बरोबर स्माईल देत नाही, फिरतं माझा डोका. चला चहामध्ये गाठी शेव पिऊन शेव. काय रे गाणी बोलते का?
मी नाही बोलत. ते कोंबडे बोलते.
गोंगाट घातले कोंबडे मागे. जाम वैतागलोय, आता निघालोय मुकाट्याने घरच्या घरा. आणि तुम्ही पण जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा भारी. तर मंडळी आता आलेलो आहे इकडे, आता नर्सरीमध्ये आलेलो आहे. बायकोनी सांगले मला का दुर्वा घेऊन या थोडा उद्या पूजेला, कशामध्ये कलसामध्ये टाकायला. मी बोललो थोडा कशाला, डायरेक्ट लादीच घेऊन ये जा. लादी घ्यायला याच्या नर्सरीमध्ये आलोय. यो मला नुसता लुटाच्याच मागे लागलाय. सेठ इसका इतना भाव, सेठ इसका इतना, सेठ काय का सेठच्या चड्ड्या फाटल्या. क्या रे तू इतना लुटता है, गरीब आदमी समझ के थोड़ा बहुत कम कर. एवढा जास्ती बाबा बाबा या कुंड्या, ये कुंडी बिंडी बहुत मागाय रे तू.
आपको ज्यादा भाव नहीं लगाता है।
ऑर्डर बिडर काय है क्या?
हाँ पता है ना, सब ऑर्डर का ही है।
मजा है रे तुझी.
काय का मजा
इतना में तू 10,000 कमाएगा.
नहीं ना, वो भैया बात किए, भैया कम भाव में बात कर दिए 450 में। मेरे से रहता तो मैं कम से कम 500 रुपये बात करता हूँ। व्हाइट बोर्ड इतना डिमांड रहता है, व्हाइट बोर्ड का महंगा रहता है।
महंगा मिलता है,
दूसरा कलर रहता है
ठीक है चल, उसके ऊपर ये दोनों फ्री आया रहेगा ना, वो दे दे फिर.
कौन सा, सबका अलग रहता है ना चार्जेस में, उसमें ऐसे आता है नीचे ऊपर छोटा बड़ा रख के आता है। अभी कोई लेता है तो एक ही थोड़ी लेता है, मैं बोला तीनों चाहिए।
फूटा है थोड़ा सा नीचे से,
कहाँ पे
क्रैक गया है नीचे से,
नहीं ना, वो होल रहता है ना, जब होल मारता है ना तो उसका कहाँ क्रैक है, कभी कभी किसी किसी में आ जाता है।
क्रैक जाता है. तर चला आता नर्सरीमधले जरा घेता झाडा बिडा ना जरा दुर्वा बघूया आता. ह्यो औरा भाव सांगते तर मला आट्याड्या घेतं, माझा फोफीस चालाचा बंद होतं. जरा कमी सांग, घेतले नहीं तो लोग तेरे को आके इधर गाली देंगे कि हाँ भैया कह रहे हैं.
कम है आपके लिए, कम है एकदम। दूसरे आदमी के तरीका भाव नहीं आपको बोलते हैं, 50 रुपये एक चीज पे कम बोलते हैं आपको।
हाँ हाँ यार, इसके लिए तेरे पास आता है, मैं लेता है ना, इसके लिए मैं सोचता है.
आपको लग रहा है कि ज्यादा बोल रहे हैं, लेकिन हम अपने हिसाब से कम बोलते हैं।
तर चला आता बघूया झाडं घेऊ चला, घरामध्ये गार्डनच गार्डन करून टाकू. ओके मंडळी, तर चला आता आलेलो आहे, झाडं बिडं घेऊन निघालेलो आहे आणि मसाला पार्सल देऊन आलेलो आहे. मसाल्याची ऑर्डर होती, लाल चौकीला सोडून लाल चौकीला देऊन आलो आहे आणि आता चाललो आहे बाबांकडे, बाबाला बघायला चाललो आहे. चला बाबाला बघायला आल्या, दुपारी टेक घ्यायला विसरलो, आता परत आल्या. आमचा बाबा एकदम ठणठणीत आहे, बसले मस्त.